महानगर अमरावती में दिनांक अट्ठाईस और उनतीस अक्टूबर को अखिल भारतीय मेहर प्रेम सहवास द्वारा विविध कार्यक्रमों का आयोजन ठाकुरवाड़ी में किया जा रहा है, जिसकी विधिवत जानकारी दिनांक पच्चीस अक्टूबर को आयोजित एक पत्रकार परिषद में दी गई.
लाभणार आहे. आपला हा दोन दिवसाचा कार्यक्रम गानू लेआउट अवतार मेहर बाबा केंद्राजवळ पुन्हा बायपास रोड इथे आयोजित करण्यात आलेला आहे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.
शेणे शेण्यावरून मनोर मांगल्य, मनोर मांगल्यावरून कार्यक्रम स्थळ, खातर लेआउट टू कार्यक्रम स्थळ. श्री प्रमोदजी रोणेकर, जी रोणेकर, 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 रोणेकर. हां, त्यांचं सचिव आहे राम चुटे, चुटे, राम चुटे.
राम चुटे.
हां
चुटे ना?
हां हां. नंतर माझ्या लेफ्ट साईडला आहे कोषाध्यक्ष राजेंद्र खिरकर, कोषाध्यक्ष आहे राजेंद्र खिरकर. त्यांच्या त्यांच्या साईडला आहे कल्पना शितोळेताई उपाध्यक्ष, कल्पनाताई शितोळे उपाध्यक्ष आहेत. आणि ह्या सुमनताई काळबांडे सदस्य आहेत.
तुमचं नाव?
आणि माझं विश्वजित पारोदे सदस्य.
विश्वजित.
हां, पारोदे. आध्यात्मिक केंद्र अमरावतीच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. आपण सर्व उपस्थितांचे केंद्रातर्फे स्वागत तसेच आभार की आपण आमच्या या प्रचार परिषदेला उपस्थित राहून आलात, आमंत्रण याच्यावर आलात. अवतार मेहरबाबा आध्यात्मिक केंद्र याचं उद्घाटन पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झालं. त्या केंद्राला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. आज पंचवीस ऑक्टोबर आहे. आज आमचा पंचवीसवा रजत महोत्सव वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला अवतार मेहरबाबा आध्यात्मिक केंद्रातर्फे गाणं आपलं ठाकूर लेआउट अवतार मेहरबाबा आध्यात्मिक केंद्राजवळ एक आपण भव्य असं अखिल भारतीय मेहरप्रेमी सभाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या कार्यक्रमामध्ये आपल्या तमाम भारतातून जवळपास साडेतीन ते चार हजार बाबाप्रेमी, ईश्वरप्रेमी येत आहेत. त्याची व्यवस्था केंद्रामार्फत मनोरमांगल्य तसंच शेनाई मंगल कार्यालय इथे करण्यात आलेली आहे. हा दोन दिवसाचा प्रोग्राम अठ्ठावीस आणि हा अठ्ठावीस व एकोणतीसचा जो प्रोग्राम आहे हा आपण चार सत्रामध्ये केलेला आहे. या प्रोग्राममध्ये आपल्या बाबांचे भजन व बाबांची वार्ता असे याचं स्वरूप राहणार आहे. आणि त्याकरिता आपल्या आमच्या या प्रोग्रामकरिता सर एकूण अठ्ठावीस तारखेला सकाळी सात वाजता केंद्रावरून प्रभात फेरी निघणार आहे आणि ती कार्यक्रमस्थळी पोहोचणार आहे. त्यानंतर श्री मेहरनाथजी कलचोरी हे सध्याचे आमचे ट्रस्टी आहेत, अवतार मेहरबाबा ट्रस्ट मेहराबाद येथील येथील व जय मेहर बाबा. अवतार मेहरबा आध्यात्मिक केंद्राच्या वतीने मी विश्वजित विजय पारोदे. आमच्या आध्यात्मिक केंद्रातर्फे अठ्ठावीस व एकोणतीस ऑक्टोंबर शनिवार व रविवार रोजी अखिल भारतीय मेहर प्रेम संवादचे आयोजन करण्यात आले आहे. अवतार मेहरबा आध्यात्मिक केंद्र याच्यात पंचवीसवा वर्धापन दिन रजत महोत्सव निमित्त आपण हा प्रोग्राम आयोजित करत आहोत. हा प्रोग्रामसाठी संपूर्ण भारतातून साडेतीन ते चार हजार लोक येत आहेत. यांची व्यवस्था केंद्रामार्फत शहनाई मंगल कार्यालय आणि मनोहर मांगल इथे करण्यात आली आहे. तरी समस्त अमरावती शहरवासियांनी, ईश्वरप्रेमींनी, मेहरप्रेमींनी या प्रोग्रामचा लाभ घ्यावा. जय मेहर बाबा.